महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ म्हणजे तुळजापुरातली आई तुळजाभवानी. मराठवाडा हा पूर्वी निजामांच्या जुलमी राजवटीत असणाऱ्या हैदराबाद संस्थानातला एक भाग होता. तुळजापूरवर देखील त्यांचं शासन होतं. हे मुस्लिम शासक सुरुवातीच्या काळात मंदिराच्या कारभारात हस्तक्षेप करत नसायचे. आता तर मराठवाडा मुक्त झालाय निजामांचा आणि आपला तसा काही संबंधही उरला नाही, तरी पण तुळजाभवानीला आजही निजामांकडनं दररोज दोन वेळचा नैवेद्य येतो आणि हे खरंय, हेच पाहूयात या व्हिडिओमधनं. आज जे तुळजापुरात तुळजाभवानीचं मंदिर आपल्याला दिसतं त्या मंदिराचं बांधकाम हे साधारणतः 18व्या शतकात निजामांच्या काळात झालं. त्या काळी निंबाळकर घराण्याचं योगदान या मंदिराच्या बांधणीत असल्याचं बोललं जातं. उस्मानाबाद निजामांच्या अखत्यारीत येत होता, त्यामुळे तुळजापूरवरही निजामांचं शासन होतं. 1909 मध्ये तुळजाभवानी मंदिर हे निजाम संस्थानाच्या ताब्यात गेलं. निजामांनी तुळजाभवानी मंदिरासाठी देऊले कवायत या स्वतंत्र कायद्याची निर्मिती सुद्धा केली होती आणि याच कायद्यानुसार मंदिरावर निजामांच्या प्रशासनाचा ताबा असला तरी मंदिरातील धार्मिक विधी किंवा पारंपरिक रीतिरिवाजामध्ये कोणताही हस्तक्षेप केला जाणार नाही हे त्या कायद्यामध्ये स्पष्ट केलं होतं. मंदिराच्या पारंपरिक विधींमध्ये अडचणी निर्माण झाल्या तर पर्यायी व्यवस्था करणं, पुजाऱ्यांचे हक्क कायम ठेवणं, मंदिराचं धार्मिक व्यवस्थापन हिंदू धर्मातीलच लोकांनी करावं, मंदिर व्यवस्थापनात वाद निर्माण झाल्यास कोर्टात दाद मागणं असे नियम त्या कायद्याअंतर्गत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी मंदिराची 3 महिन्याला तपासणी करण्याची सूचना देखील या कायद्यात होती. त्यामुळे तुळजाभवानी मंदिराचा कारभार बहुतांश काळ हा स्थानिक पुजारीच पाहत होते. हैदराबाद संस्थानात एकीकडे निजामांच्या जुलमी राजवटीविरुद्ध असंतोष होता, तरी दुसरीकडे परस्परांच्या धर्माचा, त्यातील विधी परंपरांचा मात्र आदर राखला जात होता आणि त्यामुळं मुस्लिम धर्माचे कट्टरपणे पालन करणारे अनेक निजाम आले आणि गेले, पण ही परंपरा पुढच्या पिढींनी पाळत राहिली. अशीच एक महत्त्वाची परंपरा आजही पाळली जाते, ती म्हणजे नैवेद्याची. आई तुळजाभवानी मातेला निजाम सरकारच्या काळात 1943 मध्ये निजामांचे दिवाण चंदुलाल यांच्याकडनं 2 वेळच्या नैवेद्याची परंपरा सुरू झाली. निजामांची राजवट असताना सुद्धा संस्थानाचे दिवाण चंदुलाल यांच्याकडनं तुळजाभवानी मातेला दररोज 2 वेळच्या नैवेद्याची व्यवस्था करण्यात आली होती. देवीचे तत्कालीन पुजारी भीमराव कृष्णाजी कुतवळ यांच्याकडे हा मान देण्यात आला होता. निजामाच्या अधिकाऱ्यांना दिवाणाने पत्र लिहिलं. या पत्रामध्ये म्हटलं आहे की भीमराव कृष्णाजी कुतवळ यांच्याकडे नैवेद्याची व्यवस्था केली गेली आहे, ती कायमस्वरूपी आहे. तरतुदीमध्ये प्रति नैवेद्यास 25 रुपयांची याकरिता हिशोबाने जारी झाली आणि या कामाकरिता आणि देवळाच्या कामाकरिता मोबदला आहे. याची प्रत भीमराव कृष्णाजी कुतवळ यांना माहितीस्तव दिली जाते. यानुसार हैदराबाद संस्थानाने प्रति नैवेद्याला तेव्हा 25 रुपये देण्याची तरतूद केली होती. आजही म्हणजे तब्बल 80 वर्षानंतरही अखंडपणे ही परंपरा सुरूच आहे आणि अजूनही तुळजापुरातील कुतवळ घराण्यालाच हा मान कायम आहे. कुतवळ घराणं हे तुळजापूरच्या देवीचे पुजारी असलेले पूर्वापार चालत आलेले घराणे आहे. कुतवळ घराण्यातील आनंदराव आणि नंतर माधवराव कुतवळ यांच्याकडनं ही सेवा अखंड सुरू आहे.
हैदराबाद संस्थानाने प्रतिनैवेद्याला तेव्हा 25 रुपये देण्याची तरतूद केली. त्यानुसार कुतवळ घराण्याला मानधन दिलं जात असलं तरी महिना 500 रुपये देत असल्याचं सांगितलं जात आहे. वाढलेल्या महागाईनुसार मानधन द्यावं यासाठी माधवराव कुतवळ यांच्यासहित त्यांच्या पूर्वजांनी मंदिर संस्थानाकडे वेळोवेळी प्रयत्न केले होते. आजच्या काळात या नैवेद्यासाठी महिन्याला 10 ते 12 हजार रुपये खर्च येतो असं कुतवळ कुटुंबाचं म्हणणं आहे. पण या माध्यमातून देवीची सेवा करण्याचा मानही या घराण्याकडे असल्याचा त्यांना अभिमान देखील वाटतो. त्यामुळे अखंडपणे ही सेवा सुरूच राहील असा विश्वासही हे घराणं देत असतं. सकाळी स्नानानंतर आणि सायंकाळी अशा दोन्ही वेळा धुपारतीनंतर कुतवळ कुटुंबाकडनं नैवेद्य पाठवला जातो. सध्या अभिजित कुतवळ यांच्याकडे हा सेवेचा मान आहे. दोन्ही वेळच्या नैवेद्यामध्ये तुळजाभवानी मातेला चपाती किंवा पुरणपोळी, 2 स्वादिष्ट भाज्या, तुरीचे वरण, लोणकडं तूप, त्यानंतर स्वीट डिश म्हणून बत्ताशे किंवा खडीसाखर किंवा पानाचा विडाही दिला जातो. हैदराबाद संस्थान बरखास्त झालं तरी ही परंपरा मात्र आजही मनोभावे सुरू आहे. ही माहिती, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.